मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में. गवळणीने स्वतःला विसरून जावं. भगवान श्रीकृष्ण परमात्माला पाहिलं का गवळणींना देहभान राहतच नव्हतं. मी मज हरपून बसले ग सखे, मी माझ हरपून बसले ग. विसरत होत्या गवळणी स्वतःला. आणि विसरणं हा परमार्थातला एक खूप मोठा उंच भाग आहे. खरं तर स्वतःला विसरण्यासाठीच साधन आहे. जोपर्यंत स्वतःची आठवण आहे तोपर्यंत हे सगळं दुःख आपल्या आजूबाजूला आहे. पण परमार्थाचा उद्देशच हा आहे की आपण विसरलं पाहिजे स्वतःला. या गवळणी स्वतःला विसरत होत्या, कृष्ण भक्तीमध्ये डुबवून जात होत्या. काही काही गवळणींची तर अशी अवस्था. कृष्ण उपासकामध्ये एक महिला भक्त आहे, तिची भक्ती एवढी श्रेष्ठ आहे, ती भगवान श्रीकृष्ण परमात्माचं भजन करते, नवल नाही भगवानच तिचं भजन करतात. दोन अक्षरे तिचं नाव आहे, बरसाणा तिचं गाव आहे. तिचं नाव मी तुम्हाला विचारणार आहे. तिच्या नावाला वेलांटी आणि ओकार नाही, तिच्या नावाला दोन काणे आहेत. पहिल्या अक्षराला काना, दुसऱ्या अक्षराला काना. त्या दोन काण्यामध्ये कान्हा लपलेला आहे. तिचं नाव राधा आहे. भगवान राधा राधा भजन करतात, नवल ती कृष्ण कृष्ण भजन करते, नवल नाही भगवानच तिचं भजन करतात. भगवंताशी लग्न न करता ती देवाची पटराणी झाली. बिना परिणय के ओ प्रेम की पुजारन कान्हा की पटराणी हो गई, कान्हा की पटराणी हो गई. ती राधाराणी, तिचं भजन भगवान श्रीकृष्ण परमात्मा करतात. सारखं राधा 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 राधा, राधा के बिना श्याम आधा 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 आधा.